काहीच पोचलो आम्ही आणि आल्या आल्या पाहुण्यासारखा खायला बिलगला त्या अख्खे बघा, बघू शकता. अरे हे घे रे, घ्या.
घे रे तू.
मी लई नाही खाता, मी एकच, जास्त नाही खात, आपल्याला जास्त आवडत नाही. तुला गिफ्ट घ्या.
जब्या जब्या जब्या.
जब्या वाटतंय. अरे काय आहे, काय आहे? तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, रात्री आम्ही जाणार आहे चावला ना, कारण यशची बहीण आहे, त्यांचे चावले आहेत आज आणि उद्या हल्दी आहे, हल्दीचा ब्लॉग येईल. त्याच्यामुळे आज चालू शूज घ्यायला, कारण लग्नाला मला फॉर्मल घालणार आहे मी, तर त्याच्याखाली शूजच नाही आहेत, दोन शूज पण ते सगळे खराब झालं. ते हे बघा, अख्ख्या बुटांची वाट लागली बघा, एवढे बूट आहेत माझ्याकडे बघा, हे अशीच आहे बघ, इथले हे बॉक्समध्ये बूट आहेत, पण अख्ख्यांची वाट लागली, मी घालतो ना कशा फेकून देतो. त्याच्यामुळे आता चालू शूज घेतो आणि जर शर्ट कुठला आवडला फॉर्मल घेतले फॉर्मल शर्ट, पण अजून आवडला तर वापस अजून एक शर्ट घेऊ व्हाईटमध्ये. तर चला आता आपली पोरं बाहेर थांबला, ते पटापट जाऊ ना, एक शूजचं दुकान भेटतं तुम्हाला. तर चला शकता तुम्ही एवढे कपडे काढला ते, पण याच्यामधले एकाला पण कुठलाच कपडा आवडला नाही.
पाणी पितोय टाकलाय.
अं, भैया कितने का दिया कपडा?
सब दुकान ही दे रहा है.
दुकान ही हमारा है.
काय नाही आम्हाला आहे.
माझं दुकान असतं ना, रोज एक घातले असते आणि तेच विकले असते ऑफिस.
हा बोल आता.
<laughs> शर्ट पाहिजे.
काय आला? अशी
आशू कपडे दाखव.
कपडे घालून घालून पाणी पितोय.
काही दोन घंटे लय ऑफिस कपडे बघितले बघा, एवढे कपडे घेतले, एक पण नाही आवडला. जाऊ दे कपडे तर घे.
अरे काय पाडतो इडतोय?
<laughs>
कामाला आहे घेत कामाला लागेल किती कमी करा आम्हाला.
चला आता मी जातो, बुट घेतो, कपडे नाही आवडले मला.
नाही हो, घ्या.
बुट घेऊ ना बाबा मस्त.
चला बुट घ्यायला
तुला भारी वाटत बा.
यो कसा दिसतोय ना कमेंट करून सांगा का.
घे ना एक गिफ्ट. ए तुला गिफ्ट घ्या.
यो जब्या दिसतोय का? जब्या जब्या जब्या.
जबे वाटतंय. अरे काय आहे, काय आहे?
लावरी लावरी दिसतोय ह्यो.
लावरी आकाश लावरी आहे का तू?
कुठे चालले कुठे कुठे घालू उद्या आला ते.
अरे आते रे.
आज काय तुझा
उद्या halad आहे, आज बुट घातला ते.
घाल.
आगात घाल तू, भारी वाटते.
कसं वाटतंय?
फ्रॉक घाल फ्रॉक. मॅक्सी घालतो ना.
तर चला जाऊ बुट घ्यायला. काही तुम्ही बघू शकतात हे बुट घेतला ते मी,
हो
बघू शकता नवीन दुकान खुललंय, एक नंबर बुटे भाऊकडे आपल्या. काय बोलताय, कसं वाटतंय अजून? एकदम भारी बुटं भेटला मला बघा. आता हे हे असं घाण वाटतंय, उद्या फॉर्मवरती भारी वाटतं. सॉक्स बघा माझे.
Transparent socks.
<laughs> चला आता शूज पण घेतला ते, आता डायरेक्ट घरी जाऊ आपण आणि मग जरा कपडे फिटिंग करू. तर चला तर चला काय आता आम्ही चाललोय चावला ना याच्या इथं. आता फ्रेश वगैरे झालोय नाही बघा, हे पहिलं पावडर वगैरे तयारी बियारी केली लोक इथं.
कुठं काय लावलं काय लावलंच नाही.
हा तयारी करता ते सेट बीट लावले आहे. तर चला आता आपले सगळे मित्र थांबले तर याच्या घराच्या इथं, तर तिकडे जाऊया. कसा नियोजन आहे बघू आणि जाम मजा करू. तर चला मित्रांनो आता फटाफट जाऊया तिकडे. काहीच पोचलो आम्ही आणि आल्या आल्या पाहुण्यासारखा खायला बिलगला त्या अख्खे बघा, बघू शकता. अरे हे घे रे घ्या, मी लई नाही खाता, मी एकच जास्त नाही खात, आपल्याला जास्त आवडत नाही.
घे रे तू. कापू नका रे. अरे घ्या रे.
बघा घ्या, खा खा दीदी, याला दे याला दे. तर गाईस आम्ही पाहुणे आहेत म्हणून आम्ही खातोय, कारण काम मगाशी सगळं काम केलं मी.
एक एकच खाते. काल
हे बघ दोन प्लेटी खातो बघा, हे दोन प्लेटी खातो बघा. समाजसेवक हे नको मला, नको हे मी नाही खात.
हे घे.
हे येस हे येस तुला घे, हे येस नको मला, हे नको मला घे, हे दे रे.
ज्यूस पाहिजे का? अरे ज्यूस पण माझा आहे. ज्यूस पाहिजे का? ज्यूस आहे माझा.
तर चला गाईस खातो. अरे ज्यूसवाला आला का? ये ये हे पकड, हे पकड, हे ज्यूस आण ना.
हे नंतर ना जरा वेळात. हे नंतर आण ना हे.
Thank you, नंतर भेटणार नाही ना, खाली राहू दे ना.
इज्जत घालव, इज्जत घालवतोय.
माझी प्लेट कुठे?
ठीक आहे.
तर चला गाईस खातो पटापट, सगळे पाहुणे आमच्याकडे बघतात म्हणून भेटू नंतर.
झाला. चला कर.
हाय तनू. हाय तनू.
हाय.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या हल्दीचा ब्लॉग पण येणार आहे, तो पण जाम भारी असणार आहे. तर चला मित्रांनो, लवकर लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब पण करून घ्या. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.